नमस्कार, आज आपण निमगाव केतकी या ठिकाणी आदलिंग साहेबांच्या प्लॉटवरती त्यांनी डाळिंब पिकासाठी green planet बायोप्रोडक्टचे प्रोडक्ट ह्या बागासाठी रोप लावल्यापासून वापरले.
हो, रोप लावले.
तर आपण त्यांच्या तोंडून ऐकू. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव बापू विठ्ठल आदलिंग, राहणार निमगाव केतकी, तालुका इंदापुर, जिल्हा पुणे.
पुणे. आपण याला डाळिंब प्लॉटसाठी रोप लावल्यापासून हे ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरताय.
हो, green planet product.
आता ही बार क कधीची ही छ म्हणजे छटणी कधीची आता चालू?
जानेवारी, पंधरा जानेवारी.
पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसची छटणी.
पंचवीसची.
आज तारीख आहे
आज एकवीस एकवीस जून पंचवीस.
एकवीस एकवीस जून दोन हजार पंचवीस. तर आता तुम्ही ह्याला काय काय वापर केला आहे?
ग्रीन प्लॅनेटचं ग्रो ब्लूम, नायट्रोकिंग, फंगवीट, पोटॅश, प्रोम.
फर्टिलायझरचा पण वापर केला.
हां.
फर्टिलायझरचा वापर.
फर्टिलायझर डोस पण सगळा.
आता मला दाखवा कसं आहे काय. ही एकच एकच ठिकाणी आहे ना,
ते फटाके.
कुठलं झाड बघा साहेब, सगळं झाड एकसारखंच आहे बघ.
हां, कुठलं?
सगळ्या एकसारखं झाड आहे.
आणि आता सध्या अजून किती एक हा दीड महिना जायचा, दीड दीड महिना जायचा इथून पुढं.
अजून
तर हा आता तीनशे प्लस साईज आहे, तीनशे हायेस्ट म्हणजे जे पहिल्यांदा सेटिंग झालंय पहिलं
दीड महिना जायचा.
जट
जेटा माल म्हणतो त्याला तीनशे साईज आहे बघा.
तुम्हाला आता ही कितवा भार आहे तुमचा?
आमचा तिसरा बहार आहे.
तिसरा भार आहे. ह्या तिस तीन भारामध्ये तुम्हाला असं त्रासदायक कुठल्या गोष्टी वाटल्या का?
नाही नाही, त्रासदायक नाही.
म्हणजे डाळिंब पीक सोपं वाटतंय का अवघड वाटतंय?
नाही, सोपं आहे, सोपं सोपं
सोपं आहे. आता तुम्ही आता चालवला पहिले शेतकरी असं आहे की तुम्ही म्हणताय डाळिंब पीक सोपं आहे,
सोपं आहे, सोपं आहे.
हो,
नाही तर सगळ्यांना असं वाटतंय आ
औषधांचं रिझल्ट आहे टॉपचं. औषधांचं रिझल्ट आहे ते टॉपचं.
टॉपचं आहे. आणि तुम्हाला आता ह्या पिकांवरती पिकांवरती जर रिझल्ट दिसते, तसं मातीवरती काय म्हणजे जमिनीमध्ये काय फरक जाणवतोय?
हा, दिस हो, माती जाणवते.
जमिनीमध्ये गांडूळाची निर्मिती आहे.
हो, गांडूळाची निर्मिती होती.
जमीन जमीन कशी
गांडूळ भरपूर आहे अजून आहे,
हा, जमीन भुसभुशीत होती.
जमीन भुसभुशीत होती. म्हणजे आत्ता पण लोकांचा बघा खतं वापरण्याचा उद्देश काय असतो, फक्त आपली पिकं चांगली येण्यासाठी.
हा, पिकं
आपली green planet बायोप्रोडक्टचे काय प्रोडक्ट वापरले मग काय म्हणजे सगळेच प्रोडक्ट वापरले काय होतं, पिकं पण चांगली देत,
हा, सगळे सगळे पिकं पण चांगली आणि माती पण चांगली राहते.
माती पण चांगली, आणि माती चांगली झाली तर पिकं ऑटोमॅटिक चांगली येणार आहेत, ती आणायची गरज पडणार नाही.
ऑटोमॅटिक चांगली. बरोबर.
तर काय तुम्ही इतर शेतकऱ्यांसाठी काय एक सल्ला सांगताल
इतर शेतकऱ्यांनी बी वापरावेत.
वापरत? आता डाळिंब बघा, आपल्या भागात इंदापुर तालुक्यात दोन हजार अठरा एकोणीसपासून डाळिंब कमी झालं होतं, ह्या दोन वर्ष डाळिंब वाढायला लागले.
हां हां, कमी झालं.
वाढ परत वाढायला लागला.
तर काय त्यांच्यासाठी काय तुम्ही सांगताल एक सल्ला?
त्यांनी बी ती प्रोडक्ट वापरलं पाहिजे तेलच.
बरं,
आणि आता ही बाग माझ्याकडेच आहे, बरोबर आहे का?
हां, तुमच्या मार्गदर्शनाखाली बघ.
हां, माझ्याच मार्गदर्शनाखाली त्यांनी सांगावं की डी ए पी म्हणजे अठराशे चाळीस हे केमिकलमधलं एक एक किलो म्हणजे अर्धा किलो पावशेर तरी टाकलंय का?
नाही नाही केमिकलमध्ये नाही.
एका झाडाला सुद्धा काय टाकलं नाही. सगळा डोस आपला ग्रीन प्लॅनेटचा प्रोम पोटॅश सगळा हेच वापरलाय,
Green planet
ह्या बागाला लावल्यापासून रासायनिक असं काय तुम्ही दिलंच नाही काय?
हा, रासायनिक काहीच नाही, दिलंच नाही.
काहीच दिला नाही.
बरं. आणि फंगोट वापरलंय तुम्ही,
हा, फंगवेट हा तेलाचा टॉपचा रिझल्ट आहे तेलाला.
काय रिझल्ट सांगता येईल तुम्हाला?
रिझल्ट फंगवेट हा म्हणजे जागेवर वाळवतोय फळ जागेवर.
जागेवर होते. बरं. आणि स्प्रे जर घेतला तर फंगोट किती दिवस काय कार्य म्हणजे तुम्हाला परत तुम्ही किती दिवसाला फवारणी घेता?
ते आठ दिवसांनी.
आठ दिवसांनी घेता.
मागच्या वर्षी एकाच झाडावर तेल्या होता, आता ती पण दिसत नाही झाड.
हां.
अख्ख्या बागत, एवढ्या बागत एकही फळ नाही,
एक पण तेलाचं फळ नाही.
आता
हा, आता चालू
एकही फळ नाही आता सध्या.
चालू स्थितीला ह्या वर्षी एक पण फळ कुठं
स्थितीला एक पण फळ नाही.
हा,
या वर्षी एक पण फळ आढळलं नाही,
आढळलं नाही.
काडीवर तेल आहे, काडीवर
हां,
पण फळावरती नाही.
आहे, पण फळावर एक पण नाही, एकाही फळावर तेल नाही.
तेल ठीक. असा सगळा माल आहे,
गाडीचं तेल एक दहा तिकडे.
काडी तेल आहे पण ह्याच्यावर एका एका पण फळावर दिसणार नाही.
हा, फळावर नाही. झाडं जाण्याचं प्रमाण कमी आहे. म्हणजे प्रत्येक झाडावर तसं आहे मग.
एकसारखा माल सगळीकडेच आहे आता.
हा, एक काय काय साडेतीनशे तीनशे प्लस
हो, मग तीच मग तीनशे म्हणलं आता, पण माणूस म्हणणार हे अं, चारशे म्हणजे लय सांगतंय.
आता व्हिडिओमध्ये मालाची काय असं साईज दिसत नाही, ते समोर आल्यावर माल असं.
चालेल.
हा, दिसणार.
ठीक आहे.
बोला की.
ठीक आहे, धन्यवाद.